केंद्र शासनाच्या वतीनं देशातल्या चाळीस कोटी कामगारांना केंद्रस्थानी ठेवून प्रत्येक कामगाराचा सन्मान करणारी कामगार संहिता लागू करण्यात आली आहे. या ऐतिहासिक निर्णयाचं सर्व स्तरातून स्वागत होत आहे. कोल्हापुरातल्या कामगारांनीही याबद्दल प्रतिक्रिया दिली आहे.
केंद्र सरकारने कामगारांबद्दल जो नवीन कायदा आणलेला आहे त्याचे मी स्वागत करतो. प्रमुख जे चेंजेस झाले आहेत, जसं की सा सामाजिक सुरक्षेच्या सामाजिक सुरक्षेच्या दृष्टीने जी मला महत्त्वाची गोष्ट वाटते ती म्हणजे स्त्री पुरुष यांच्यामध्ये समानता आणण्यात आलेली आहे, जे खूप स्वागतार्ह आहे आणि त्याचा खूप निश्चितच सर्व स्त्रियांना ह्याचा फायदा होणार आहे.
पंतप्रधानांनी चार कामगार संहिता याची अंमलबजावणी केली आहे, त्याचे स्वागत. यामुळे खूप लोकांना फायदा होणार आहे, जसं की वेळेवर वेतन, महिला वर्गासाठी समान वेतन. याचा फायदा देशभरातील चाळीस कोटी कामगारांना होणार आहे. नवीन कामगार संहिता आल्यामुळे कामगार कायदा एक समान होणार आहे.
कंत्राटी कामगारांसाठी जे काही निर्णय घेतलेले आहेत, ग्रॅज्युटी फंड्स, हे सुद्धा एकदम चांगले आहेत आणि यामुळे कामगारांना बराच फायदा होणार आहे. त्यातला अजून एक निर्णय म्हणजे ओव्हरटाईमचे पैसे दुप्पट मिळणे आणि त्यांचे वेतन वेळेवर घेण्या करण्याचा जो निर्णय घेतला आहे, जे कायदे आणलेले आहेत ते खूपच चांगले आहेत.
यामधून सामाजिक सुरक्षिततेला त्यांनी अत्यंत न्याय दिलेला आहे. काम करत असताना श्रमजीवी वर्गाला प्रत्येक कारखान्यामध्ये त्याच्या आरोग्यविषयक ज्या बाबी आहेत त्याच्या त्याची फार हेळसांड होत असते. त्याप्रमाणे चाळीस वर्षावरील कामगारांना आरोग्य सुधारणा, किमान वेतन कंपल्सरी, जादा श्रमाचा दुप्पट वेत वे मोबदला ह्या गोष्टी अनुकरणीय आहेत. त्याचबरोबर उद्योग उद्योग जगताला पण ह्या गोष्टी ह्या कामगारांना देताना कोणतीही बाधा येऊ शकणार नाही असं त्यामध्ये त्याची पुनर्रचना त्यांनी केलेली आहे आणि यामध्ये श्रमजीवी वर्गाला निश्चितच न्याय मिळालेला आहे.